प्राचीन काळाच्या धुळीत दडलेली अशी अनेक गुप्त आणि रहस्यमय कहाण्या आहेत, ज्या आपल्या माणसाच्या मनाला खेचून घेतात. त्या कथा ज्या केवळ ऐकायला नाहीत, तर ज्या आपल्या अंतरात्म्याला स्पर्श करतात. रामायण सारख्या महान ग्रंथातही अशा अनेक अनकथित पात्रांची आणि घटनांची नोंद आढळते, ज्यांचं अस्तित्व आणि कार्य फार लोकांच्या निदर्शनास येत नाही. त्यापैकी एक अशी गूढ कथा आहे अग्निपुत्र नंदकुमार या योद्ध्याची, जो अग्निदेवाचा पुत्र होता आणि ज्याच्या रक्तात अग्नीची पवित्र आणि उग्र शक्ती धावत होती. नंदकुमार हे केवळ एक युद्धातले योद्धे नव्हते, तर धर्म आणि अधर्म यांच्या संग्रामात अग्नियोगाचा अमरध्वज घेऊन शुद्धीकरणाचा संदेश देणारे एक तपस्वी होते. ही कथा आपल्याला अग्निदेवतेच्या आभासी उष्णतेतून जन्मलेल्या एका अनोख्या योद्ध्याच्या जीवनात घेऊन जाते, जिथे शक्ती, तपश्चर्या आणि गूढतेचा संगम असतो. अग्निपुत्र नंदकुमाराचा प्रवास केवळ एक ऐतिहासिक संघर्ष नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचा आणि धर्मरक्षणाचा गूढ वळण असलेला एक प्रवास आहे. या प्रवासात आपण शोधणार आहोत त्या रहस्यमय योद्ध्याच्या आयुष्याची खरी मुळे आणि त्याच्या अग्निशक्तीने घडवलेल्या अद्भुत कथांचा इतिहास. चला तर मग त्या दिव्य आणि रहस्यमय युगात जाऊन पाहूया अग्निपुत्र नंदकुमाराचा प्रवास. रामायणाच्या काळात एक गुप्त आणि अग्निशी जोडलेला योद्धा होता, नंदकुमार, ज्याला अग्निपुत्र म्हणतात. तो अग्निदेवाचा पुत्र होता, ज्याच्या रक्तात आणि आत्म्यात अग्निदेवतेची उग्र आणि पवित्र ऊर्जा वाहत होती. नंदकुमार हा एक सामान्य योद्धा नव्हता, त्याचा जन्म अग्नीच्या पवित्रतेतून झाला होता आणि त्याला विशिष्ट उद्दिष्टासाठी प्राणप्रतिष्ठा देण्यात आली होती. त्याच्या लहानपणापासूनच त्याच्या अंगात अशी शक्ती होती की तो स्वतःच्या हातात धरणाऱ्या ज्वालेने शत्रूंना विझवू शकत असे. पण त्याचा मुख्य उद्देश केवळ युद्ध करणे नव्हता, तर तो धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्षात अग्नियोगाच्या माध्यमातून शुद्धीकरण आणि संतुलन राखण्याचा मार्ग शोधत होता. नंदकुमाराने आपल्या आयुष्याच्या प्रारंभीपासूनच तपश्चर्या सुरू केली. तो अग्नियोगाच्या वेदशास्त्रात गुंतला आणि अग्नीच्या उष्णतेत स्वतःला शुद्ध करत गेला. या तपश्चर्येमुळे तो केवळ एका साधारण योद्ध्याच्या पातळीवर न राहता अग्निदेवाच्या वतीने पृथ्वीवर येणाऱ्या अधर्मी शक्तींना नष्ट करण्याचा दैवी ध्येय ठरवलं. रामायणात जिथे लोकांना फक्त युद्ध आणि राज्याची कथा दिसते, तिथे नंदकुमाराचा संघर्ष आध्यात्मिक असतो. तो त्या काळातील काळ्या जादू आणि दुष्टतंत्रांचा सामना करायचा. त्याच्या अंगातल्या अग्निशक्तीने तो अशा जादूटोण्यांना आणि प्रेतात्म्यांना जलावून टाकत असे, ज्यामुळे तो युद्धाच्या मैदानावर अगदी वेगळा आणि अजेय वाटत असे.
परंतु नंदकुमाराचा प्रवास इतका सोपा नव्हता. अग्निदेवतेची ही ऊर्जा नियंत्रणात ठेवणे फार कठीण होते. एका प्रसंगी त्याने आपल्या शक्तीचा चुकीच्या कारणासाठी वापर केला, ज्यामुळे त्याला गहन आत्मपरीक्षण करावे लागले. त्याने समजून घेतले की अग्नी ही केवळ नाश करण्यासाठी नाही, तर निर्माण आणि शुद्धीकरणासाठी आहे. हे तत्व आत्मसात केल्यावरच त्याने आपली खरी ताकद ओळखली. रामायणाच्या मुख्य युद्धानंतर जेव्हा अधर्माचा पराभव झाला, नंदकुमाराने एक वेगळा निर्णय घेतला. त्याने आपल्या शरीराला अग्निदेवतेच्या मंदिरात ठेवून अग्नियोगात दीर्घ ध्यान सुरू केले. लोकांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण नंदकुमार काही काळानंतर चिरकालासाठी लोप झाला. असे मानले जाते की तो अग्निदेवतेच्या लोकात एक ऊर्जा स्वरूपात रूपांतरित झाला आणि पृथ्वीवरील अधर्म नष्ट करण्यासाठी आता देखील त्या ऊर्जेचा प्रवाह सुरू आहे. आजही काही गुप्त योगी आणि तपस्वी त्याला अग्निपुत्र म्हणून पूजतात. त्याची कथा आपल्याला शिकवते की जीवनात जे काही आपल्याला नष्ट करणारे वाटते, त्यातच खरी निर्मिती आणि शुद्धीकरणाचा आधार असतो. अग्नियोग आणि तपश्चर्येच्या माध्यमातून नंदकुमाराने मानवतेला एक महत्त्वाचा संदेश दिला की शक्तीचा योग्य वापर केल्यावर ती संपूर्ण जग बदलू शकते. अशा प्रकारे अग्निपुत्र नंदकुमाराचा जीवन प्रवास एक आध्यात्मिक गूढकथा आहे, ज्यात अग्निदेवतेची शक्ती, तपश्चर्या आणि धर्माच्या संरक्षणाचा संगम आहे. त्याचा अतिशय रहस्यमय आणि दैवी स्वरूप आजही अनेकांच्या श्रद्धेचा विषय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.